देशाची आर्थिक राजधानी आणि या आर्थिक राजधानीच्या चाव्या आपल्याकडे असाव्यात म्हणूनच महायुतीमध्ये अंतर्गत राजकारण सुरू झालंय आणि हे राजकारण आता मुंबईपुरतं मर्यादित न राहता थेट दिल्लीपर्यंत पोहोचलंय. मुंबईत हॉटेल पॉलिटिक्सची चर्चा रंगली असताना दिल्ली दरबारी तक्रारी आणि कुरबुरीचा पाढा वाचला जातोय. एकूणच मुंबईच्या महापौर पदावरून सुरू असलेलं राजकारण कोणत्या वळणावर येऊन पोहोचलंय पाहूयात. फडणवीसांच्या मनात नेमकं काय सुरू आहे आणि जास्तीत जास्त पद पदरात पाडून घेण्यासाठी एकनाथ शिंदेंनी कोणती रणनीती आखली आहे, राजकीय शोलेच्या या विशेष रिपोर्टमधून.
अमित साटम, मुंबईचे भाजप अध्यक्ष. राहुल शेवाळे, एकनाथ शिंदेंच्या विश्वासू नेत्यांपैकी एक. साटम आणि शेवाळे मूळचे मुंबईचे नेते, मात्र मुंबई महापालिकेच्या सत्ता स्थापनेवर चर्चा करण्यासाठी दोघांनी दिल्ली निवडली. त्यामुळं प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला तो म्हणजे मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय दिल्ली दरबारी होतोय.
आम्ही भेटणार जरूर आहोत, परंतु ती भेट आमची ही गटस्थापना, गटाचं रजिस्ट्रेशन, पक्षाची बैठक, गटनेत्याची निवड आणि अशा सगळ्या तांत्रिक बाबींकरता, तांत्रिक गोष्टींकरता आम्ही आज जरूर भेटणार आहोत.
दिल्लीतल्या या राजकीय घडामोडींची कुणकुण लागताच गल्लीत राजकीय बोंबाबोंब सुरू झाली.
मी तुम्हाला कालच म्हणालो ना, मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून. तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं. म्हणजे मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतंय. मी वारंवार सांगतोय, महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे.
मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचाच महापौर होईल. राहिला प्रश्न दिल्लीमध्ये कोण जातंय, गल्लीमध्ये कोण जातंय, संजय राऊत तुम्हाला गल्लीमध्ये कोणी विचारत नाही, दिल्लीमध्येचा प्रश्नच येत नाही. दिल्लीमध्ये आमचे राष्ट्रीय नेते असतात, त्यांच्या भेटी घेतो आम्ही, त्यात तुम्हाला गैर वाटायचं कारण काय?
आता मुंबईच्या महापौर पदाबाबत दिल्लीत खरंच आणि किती ठरतंय याची महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता असेल. मात्र महापौर पदाचा निर्णय होण्याआधी भाजपनं दिल्लीश्वरांकडे शिवसेनेची तक्रार केल्याचं समजतंय. शिंदेंच्या शिवसेनेमुळं मुंबईत महायुतीचं नुकसान झाल्याचा सूर आहे. शिवसेनेची मुंबईतील कामगिरी निराशाजनक झाली, युतीच्या स्ट्राईक रेटवर परिणाम झाला अशी तक्रार झाली आहे. जागा जास्त लढल्या असत्या तर भाजपनं 100पेक्षा अधिक जागा जिंकल्या असत्या असा निष्कर्ष काढण्यात येतोय. एकनाथ शिंदेंच्या हॉटेल पॉलिटिक्सबाबतही भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासमोर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. भाजप नेत्यांनी अशी काही तक्रार केली असेल असं शिवसेनेला मात्र वाटत नाही.
आता ही सूत्र नक्की कोण, संजय राऊत का आणखी कोण?
नाही नाही, भाजपच्या नेत्यांमधनं आलेली माहिती आहे.
नाही, मला नाही वाटत की अशा पद्धतीची तक्रार भारतीय जनता पार्टीचे नेते करतील, कारण 29 आणि जो काही आकडा आहे तो शिंदेंच्या सोबत असल्यामुळेच महापौरपदाची आपण महापौरपदाचा मान घेणार आहोत. या मुंबई ही सूत्र म्हणजे काय माहिती आहे का बघा, अशा पद्धतीने बातम्या पसरवून आमच्या महायुतीमध्ये कधीच खोडा येणार नाही. महायुती आमची अभेद्य आहे आणि अशा बातम्यांवर आम्ही कधीच विश्वास ठेवत नाही.
भाजपनं तक्रार केली असेल किंवा नसेल, पण एकनाथ शिंदेंनी आपल्या नगरसेवकांना मुंबईतील हॉटेलमध्ये ठेवणं दिल्लीश्वरांना कितपत पटलं असेल? ज्या दिवशी राहुल शेवाळे दिल्ली दौऱ्यावर आहेत त्याच दिवशी शिवसेनेच्या नेत्यांनी ताज हॉटेलमधून चेकआउट करणं हा केवळ योगायोग आहे की राजकीय संकेत देण्याची पद्धत, असे प्रश्न आता फक्त मुंबईच्याच नव्हे तर दिल्लीच्या राजकीय वर्तुळात देखील चर्चिले जात आहेत.
सौदेबाजी का सुरू आहे? माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारही नाही, पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का? म्हणजे त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो, जिथे पैशाचे महापौरांना फार अधिकार नाही, ते शोभेचं पद आहे. भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत. त्या त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की या माणसावर लक्ष, म्हणजे नगरसेवकांवरती लक्ष, म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे. ते कुठे जातात, काय करतात, कुठे बसतात, त्यांचे फोन, किंबहुना जे नगरसेवक आत्ता ताज लँडसाईडमध्ये कैदखान्यात आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात.
शिंदेंच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे दावोस दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्र्यांनी जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न केला असेल, किंबहुना आतापर्यंत जाणून घेतलंही असेल. तर दिल्लीतील भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला मुंबई महापालिकेत काय अपेक्षित आहे हे देखील कळवण्यात आलंय.
मुंबई महापालिकेत भाजपने अधिक जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे महापौर पदावर आपलाच हक्क आहे असा निरोप भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून मिळाल्याचं कळतंय. मात्र मित्रपक्षांकडे आपली भूमिका मांडताना कटुता येणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचनाही भाजपच्या दिल्लीश्वरांनी दिल्या आहेत.
आमच्यामध्ये खूप चांगला संवाद सुरू आहे. आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये गटस्थापना, गटाचं रजिस्ट्रेशन अशा विविध विषयांवरती आपापसामध्ये चर्चासुद्धा या निमित्तानं केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाई महायुतीच्या 118 नगरसेवकांपैकी एक नगरसेवक किंवा नगरसेविका जसं आरक्षण असेल तसं मुंबईच्या महापौरपदी विराजमान होणार आहे.
दावोस दौरा आटपून मुख्यमंत्री मुंबईत परतल्यानंतर महापौर पदाचा चेहरा ठरवला जाणार आहे. मात्र हा चेहरा ठरवताना मुंबईच्या महापौर पदासाठी कोणत्या वर्गाचं आरक्षण जाहीर होतं यावर देखील बरीच गणितं अवलंबून असणार आहेत.
मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदासाठीची आरक्षणाची सोडत ही नव्या चक्राकार पद्धतीने काढली जाण्याची सूत्रांची माहिती आहे. जर सोडत जुन्या चक्राकार पद्धतीने काढली गेली तर यंदाचा महापौर हा अनुसूचित जमातीचा असेल असं तज्ज्ञांचं मत आहे. 2004 पासून तर आत्तापर्यंत अनुसूचित जमातीचा महापौर झालेला नाही आणि जर जुन्या चक्राकार पद्धतीने सोडत काढली गेली तर याचा फटका थेट महायुतीला बसला जाईल, कारण की शिंदेंची शिवसेना आणि भाजपकडे अनुसूचित जमातीचा नगरसेवक नाही. अनुसूचित जमातीचे नगरसेवक हे ठाकरेंच्या शिवसेनेकडे म्हणजेच उद्धव ठाकरेंकडे आहेत.
सगळी राजकीय समीकरणं लक्षात घेता तुर्तास तरी मुंबईत भाजपचाच महापौर बसणार असल्याचं कळतंय. महापौर म्हणून फडणवीस कोणाच्या डोक्यावर हात ठेवणार याची जेवढी उत्सुकता आहे तेवढीच उत्सुकता 90 जागा लढून 29 जागा जिंकलेल्या शिंदेंच्या पदरात काय पडतं याची देखील असणार आहे. Bureau report, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.